तर याच मोर्चानंतर उद्धव आणि Raj Thackeray यांनी निवडणूक आयोगासह महायुती सरकारवरती कडाडून हल्ला चढवला. मतदार याद्या चोख करा आणि त्यानंतरच निवडणुका घ्या अशी भूमिका Raj Thackeray मांडली. दुबार तिबार मतदान करणाऱ्याला फोडून काढा आणि पोलिसांच्या ताब्यात द्या असं देखील Raj Thackeray म्हणाले. तर Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांनी देखील मतदार यादीमधल्या घोळाविषयी भाष्य केलंय. दरम्यान ठाकरे बंधूंनी मतचोरी करणारा सापडला तर त्याला थेट ठोका असेच आदेश आपल्या कार्यकर्त्यांना दिले आहेत.
याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा, चेहरे कळले पाहिजेत. एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत. ती माणसं तिकडे मतदार नोंदणीचे म्हणजे आपलं मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत. आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबार वाले जर आले तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे.
आजपासून तुम्ही सगळ्यांनी आणि प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक नागरिकांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे की मत चोर जिकडे दिसेल तिथल्या तिथे त्याला फटकावला पाहिजेच. लोकशाही मार्गाने फटकवा. आता लोकशाहीचा मार्ग तुम्हाला माहिती आहे, आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाहीये, पण कायद्याचा खोटा दांडुका जर आमच्या डोक्यात मारणार असाल तर त्या दांडुक्याचं सुद्धा काय करायचं हा सुद्धा निर्णय घ्यायला ही महाराष्ट्रातली जनता सक्षम आहे.
दरम्यान मतदार याद्यांमधल्या घोळावरून Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यासह Sharad Pawar यांनी देखील निवडणूक आयोगासह सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलंय.
मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड. हे सगळे दुबार मतदार आहेत, हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत हे. म्हणजे तुम्हाला कल्पना येईल महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो. आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणालाही घाई? पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, पाच वर्ष. अजून एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे? काय फरक पडतो? पाच वर्ष काही फरक नाही पडला, अजून एक वर्ष गेलं. भारतीय जनता पक्षाचे पण लोक बोलतायत की दुबार मतदार आहेत, शिंदेचे लोक बोलतायत दुबार मतदार आहेत.
अजित पवारांचे लोक म्हणतायत दुबार मतदार आहेत. अरे मग अडवलंय कोणी? मग हा निवडणूक घेण्याची घाई का करतात? त्या पूर्ण पारदर्शक केल्यावरती मग जेव्हा निवडणुका होतील त्याच्यानंतर यश कोणाचं, अपयश कोणाचं, सगळ्या गोष्टी मान्य. पण सगळं लपून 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 छपून जे चालू आहे ते कशासाठी?
शोलेमध्ये एक डायलॉग आहे, दूर काय दूर गांव में जब आधी रात बच्चा रोता है तो मां कहती है सो जा नहीं तो. तसं आज तुम्हाला सांगतोय की आता जागे झाल्या, जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा. या अनाकोंडाला आता आपल्याला कोंडावंच लागेल, कारण नाहीतर हे सुधारणार नाहीत. आपले राज्यकर्ते आणि निवडणूक आयोग, निवडणूक आयुक्त कसले यांचे नोकर आहेत आणि यांची खाका. मी अनाकोंडा का बोलतोय? काहीतरी गंमत किंवा चेष्टा मस्करी करायची म्हणून नाही बोलत आहे. यांची भूक शमत नाही. आपला पक्ष चोरला, निशाणी चोरली, नाव चोरलं, अरे माझे वडील चोरायचा प्रयत्न करतायत आणि तेही पुरेसं नाही म्हणून आता मतचोरी करायला बघतायत.
खोटं जे आहे ते सांगण्याचा, सिद्ध करण्याचा प्रयत्न कोणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात. याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण देतं, पाठपुरावा करतं आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे, काही करा पण आम्ही हा मतदानाची करून पाहणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवणार. विचारधारा वेगळी आहे, कधी मतभेदही असतात, पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते, मताचा अधिकार हा शिकवायचा असेल तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल. मी तुम्हाला खात्री खात्री देतो, काय पडेल ती किंमत देऊ, पण ही चोरी थांबवू आणि या देशाची लोकशाही टिकेल कशी याची खबरदारी घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो.
Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांना या मोर्चाच्या दरम्यान संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची आठवण झाली आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या नंतर पहिल्यांदाच राजकीय पक्ष इतक्या मोठ्या संख्येने एकत्र आले असं देखील Uddhav Thackeray म्हणाले आहेत.
महाराष्ट्रात प्रश्न असे मोर्चे निघाले. आणि त्यानंतर आज तुम्ही सगळ्यांनी जी जबरदस्त एकजूट दाखवली त्यातून संयुक्त महाराष्ट्र याची जी चळवळ होती त्याची आठवण होती.
माझ्या आठवणीप्रमाणे संयुक्त महाराष्ट्राच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सर्व राजकीय पक्षांची एकजूट पहिला प्रथम झाली असेल. ही विरोधी पक्षांची एकजूट नाही, ही लोकशाहीचं प्रतिनिधित्व आणि लोकशाहीचं नेतृत्व करणाऱ्या सर्व राजकीय पक्षांची एकजूट आहे.